घरगुती वादातून पुतण्यानं सख्ख्या काकाची धारदार शस्त्रानं हत्या केल्याची बुलढाण्यामध्ये खळबळजनक घटना घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील सोडस इथं ही घटना घडली आहे. गोपाळ बोके आणि पुतण्या शुभम बोके यांच्यात घरगुती कारणावरून मोठा वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि त्यानंतर पुतण्या शुभम बोके यानं कुऱ्हाडीनं काका गोपाळ बोके यांच्या छातीवर वार केला. या हल्ल्यामध्ये काकाचा मृत्यू झाला आणि रक्त बळाबळ सांडू लागलं. विशेष म्हणजे कालच काका गोपाळ बोके यांनी शुभम अश्लील शिवीगाळ करत असल्याची तक्रार नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये दिली होती, पण या तक्रारीवर पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाही. गोपाळ बोके यांच्या या कार तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर त्यांची ही हत्या झाली नसती, असा आरोप नातेवाईकांनी केलाय. गोपाळ बोके यांचे पुतणे विश्वजित बोके यांनी पुतण्या शुभम बोके यांना हत्या केल्याची तक्रार पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी शुभम बोके विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली. गोपाळ बोके आणि त्यांचा पुतण्या शुभम बोके यांच्यात जुने वाद होते. या पूर्व वैमनस्यातूनच दोघांमध्ये मारहाण झाली आणि शुभमनं काकाचा जीव घेतला.